सर्व पालक व शिक्षक वर्गांना माझा नमस्कार. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे ओ या vowelचा अ आवाज असलेले इंग्रजी शब्द. बघा, आपल्या सर्वांना माहित आहे की इंग्रजी भाषा ही आपण ब्रिटिशांकडून म्हणजे इंग्रजाकडून स्वीकारलेली आहे. मग ब्रिटिश खूप हुशार होते. त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी ओचा आवाज ऑ करायला त्रास केला त्या ठिकाणी ते सरळ अ करून वाचायला सुरुवात केली. बघा, पहिल्या शब्दामध्ये बघा ओचा आवाज आपण ऑ केलं, ऑ वन, तर हा जबडा आपला ताणला गेला, म्हणून काय केलं या शब्दाला one, sun, love, dove, iron. या आर ला सायलेंट करायचं आहे. आयरन वाचलं तर शब्द चुकतो म्हणून iron, money, worm, world, month, worth, work, front, atom, none. तर अशा प्रकारे या शब्दाचं सर्व आपल्या विद्यार्थ्यांकडून आपल्या मुलांकडून करून घ्या. धन्यवाद.